नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चुकीचे काम करणार नाही आणि चुकीचे काम होऊ देणार नाही, आमदार सुहास बाबर. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची घेतली बैठक. गतिमान व पारदर्शी कारभाराची अपेक्षा. मतदारसंघ आदर्शवत करण्यासाठी सहकार्याचे आवाहन. शासन आणि प्रशासन ही राज्य कारभाराची दोन चाके असतात. कारभार सुरळीत चालवायचा असेल तर या दोन्ही चाकांची दिशा एकच असायला पाहिजे आणि शेवटच्या घटकाची उन्नती साधणे हे शासनाबरोबरच प्रशासनाचेही ध्येय असले पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून मला आपला मतदारसंघ आदर्शवत करायचा आहे. मी कोणते चुकीचे काम सांगणार नाही आणि कोणते चुकीचे काम होऊ देणार नाही. मला प्रचंड मताधिक्य मिळाले आहे. मतदारसंघातील लोकांच्या अपेक्षा तितक्याच मोठ्या आहेत. त्या पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने सहकार्य करावे, असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी केले. आमदार म्हणून त्यांनी प्रथमच मतदारसंघातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांची विट्याच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत पहिलीच बैठक घेतली. यावेळी प्रांताधिकारी विक्रम बादल, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्यासह शासनाच्या सर्व खात्यांचे अधिकारी, दोन्ही तालुक्याचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, विटा, आटपाडी, खानापूर या शहरांच्या पालिकांचे मुख्याधिकारी उपस्थित होते. आमदार बाबर म्हणाले, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत मी पदाधिकारी म्हणून काम केले आहे. त्यामुळे मला प्रशासकीय कामांची माहिती आहे. आमदार म्हणून आपल्या मतदारसंघाच्या माझ्या विकासाच्या संकल्पना आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी गतिमान व पारदर्शकपणे प्रशासनाने काम केले पाहिजे. तळमळीने काम करणारा प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पाठीशी मी राहीन. सामान्य लोकांना आपलेपणा वाटला पाहिजे, असे काम झाले पाहिजे. आपल्याकडे आता पाणी आले आहे, त्यामुळे कृषी, पशुसंवर्धन खात्यांच्या कामाकडे अधिकच लक्ष दिले पाहिजे. कृषीचे अनुदान कोणाला मिळाले, कोणाला मिळाले नाही याचा आढावा घ्या. पशुसंवर्धन विभाग व सर्व विभागातील रिक्त जागा भरण्याचा माझा प्रयत्न आहे. विट्यासारख्या शहराला पार्किंगचा प्रश्न निकाली काढण्यासाठी पोलीस व पालिका प्रशासनाने आराखडा तयार करावा. आवश्यक त्या ठिकाणी CCTV बसवावे लागतील. पोलिसांनी अवैध धंद्यांवर वचक बसविला पाहिजे, अशा सूचनाही आमदार बाबर यांनी केल्या. IndiaNews 28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.